महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या छोटेखान्या बैठकीमध्ये उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे शिवसेनेचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे जिल्हा उपाध्यक्ष साहेब महेश पाटीलजी, आमचे मोठे बंधू मीराबाईजी, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक गवाले साहेब, जियाभाई, सुशील कुमार देगलूरकर, आमचे मित्र सुभाष अल्लापूरकर, बालाजी मैलागरे, मनोहर देगावकर, यादव गोरलावार, शिकारे सर, पांडलवार साहेब, आमचे मौलाना चाचा मुजमिल भाई, या ठिकाणी पत्रकार बांधव अंजुमभाई, नाजिमभाई आणि मिलिंद आणि दाचावर सावकार, आमचे पुटेवर सर, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र कंपनी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे गुरुजन वर्ग आणि सर्वांची मी माफी मागतो. वडजे काका, सगळ्यांचं नाव माहीत आहे वडजे बाबा, सर्वांची माफी मागतो आणि माझं नाव घेतलं नाही, त्याचं नाव घेतलं नाही, त्याच्यामुळे सर्वांची माफी मागतो. आमचे कोकरे सर सूत्रसंचालन करणारे या ठिकाणी आज आपल्या संजय जोशी मित्रमंडळ यांच्याकडून माझ्या जो या ठिकाणी भव्य दिव्य सत्कार केलं त्याबद्दल आपल्या सर्व जोशी गल्लीतील सर्व माझे मायबाप जनता आणि संजय भाऊ आणि सर्व मित्रमंडळ मी सर्वांचं मी आभारी आहे. आणि वेळ झालेला आहे आणि 2 मिनटं मी बोलणार आहे. मी सर्वांना या भागातील सर्व माझ्या माता भगिनींना, मायबापांना सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की ही लढाई ही आपल्या सर्वांची लढाई आहे. आज एका बाजूला सर्व धनदांडगे आणि सर्व मोठे लोक एका बाजूला गेलेले आहेत आणि एका बाजूला सर्वसामान्य लोक आपण एका बाजूला आहोत. ही सर्व लढाई आपल्याला लढायची आहे. आज सर्व नेते एका बाजूला गेलेले आहेत, पण आपली जनता नेतेसोबत कोणती जनता गेलेली नाही. मी प्रत्येक गावोगावी फिरलो, त्या ठिकाणी सर्वजण मला सांगितले, महेश पाटीलजी फिरले असतील, आमचे गोयल साहेब फिरले असतील, आमचे सर्वजण सुभाष भाऊ आहेत, प्रत्येक गावाला फिरत आहेत की सर्व जनता म्हणते नेते गेले पण जनते आम्ही कायम काँग्रेससोबत आहोत.
आज जनताच ठरवून टाकलेलं आहे की प्रत्येक बीजेपी लोकांना त्या गावामध्ये येऊ देत नाहीत. काल परवाच अशोकराव चव्हाण साहेब शहापूरला आले तर लोक त्या ठिकाणी अक्षरशः रोडवर झोपले. तुम्ही आमच्या गावात यायचं नाही. ज्या पक्षानं तुम्हाला 75 वर्ष आपल्या ह्याच्यात तुम्हाला सगळं पद भोगले, या तुम्ही या लोकांनी तुम्ही सर्व आमच्या काँग्रेस पक्षाला सोडून गेलात. आज तुम्हाला याकडे यायचा, मतदान मागायचा तुम्हाला अधिकार नाही. या सर्वांनी ठरवून टाकलेलं आहे, सर्वसामान्य जनता ठरवून टाकलेलं आहे. आम्ही कितीही सांगू पण जनता ठरवून टाकलेलं आहे. प्रत्येक जनता पेटलेलं आहे. या ठिकाणी काँग्रेसशिवाय पर्याय नाही आणि प्रत्येक ठिकाणी 70 ते 80% काँग्रेसला मतदान पडणार आहे. पण या भागातील सर्व माझ्या हात जोडून विनंती आहे की आपण या ठिकाणी उद्या ज्या या भागातील जे प्रभाग आहे, संजय जोशी मित्रमंडळ सर्व महाविकासचे सर्व संजय जोशी सर्वांनी या ठिकाणी ज्या पूर्ण प्रभाग क्रमांक जे फिरायचे आहे ते सर्व महाविकास आघाडीच्या लोकांना बोलून घ्यायचं आणि इथल्याच गल्लीतले सर्वजण मिळून जर आपण मत परिवर्तन करायचा प्रयत्न केलो तर 100% 90% या भागातले मतदान काँग्रेस पक्षाला होऊ शकते. आज तुम्ही प्रत्येक जण तुम्ही सुखदुःखाला जाणारे आपली जनता आहे. आज आपण प्रत्येक सुखदुःखात आपण जातो तर आपणच आपल्या लोकांना समजून सांगणं हे काळाची गरज आहे. आज आपल्याला संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायचं आहे, यासाठी आपल्याला मत परिवर्तन करणं जरुरी आहे. आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कुटुंबातला नगराध्यक्ष केलात. आज वसंतराव चव्हाण साहेब एक सामान्य व्यक्तिमत्व आहे. मी वसंतराव चव्हाण साहेबाला म्हटलो की आजपर्यंत जे नेते आमदार झाले, खासदार झाले, पण या देगलूर शहराचं काही विकास केलेला नाही. आज शिक्षण क्षेत्र कोसो दूर आहे. तुम्ही वसंतराव चव्हाण साहेब, तुम्ही जसं नायगाव डेव्हलप केलात, त्या ठिकाणी इंजिनियर कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, अनेक कॉलेज नायगावला आहेत. मी त्यांना सांगितलो, चव्हाण साहेब तुम्ही निवडून तर येणार आहात, पण निवडून आल्यानंतर आमच्या गोरगरीब जनता, देगलूर शहरातली सर्व जनता या ठिकाणी शिक्षणा क्षेत्रापासून वंचित आहे. या ठिकाणी देगलूर शहरामध्ये MBBS college असो, इंजिनिअरिंग कॉलेज असो, अनेक कॉलेज देगलूर शहरामध्ये आणावे असं मी त्यांना विनंती केलो आणि त्यांनी विनंतीला मान ठेवून 100% त्यांनी निवडून येणार आहेत. निवडून आल्यानंतर देगलूर शहराला त्यांनी MBBS college, engineering college, अनेक कॉलेज या ठिकाणी आणणार आहेत.
आज कित्येक वर्षापासून आपण या ठिकाणी भागात खासदार केलो. आपण दरवेळेस बघितलो, इलेक्शन आलं की या ठिकाणी बॅनर लागते. आज माझं वय 51-52 चालू आहे. लहानपणापासून बघतो की आपण कधी रेल्वे बसू. आज आपल्यानंतर आज उदगीर एक छोटंसं उदगीर होतं, त्याच्या मोठं आपलं देगलूर शहर होतं. आपल्याला वाटत होतं की आपलं शहर जिल्हा होईल, पण ज्या ठिकाणी शिक्षण क्षेत्र त्या ठिकाणी उदगीरला वाढलं, रेल्वे त्या ठिकाणी गेलं, आज उदगीर जिल्हा होणार आहे. आपले जे नेते होते, आपल्यावर प्रेम करणारे नेते कधी या ठिकाणी निवडून आलेत, पण देगलूर शहरावर प्रेम करणारे कोणते नेते तयार झाले नाहीत. आज आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती आहे की जर आपल्याला देगलूर शहर डेव्हलप करायचं असेल तर आपल्याला वसंतराव चव्हाण साहेबांना अधिक मतांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. यासाठी आपल्या या सर्व भागातील मी माझ्या माता भगिनींना विनंती करतो, एकही घरी न राहता, ऊन असो, आज उन्हाळ्याचा दिवस आहे, आज ऊन झाले, मी कुठं जाऊ मतदान करायला? माझ्या माता बहिणीला आज सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपल्याला एक एक मत महत्त्वाचं आहे. आज एक एक मत वसंतराव चव्हाणसाठी महत्त्वाचं आहे, एक एक मत लोकशाही वाचवण्यासाठी महत्त्वाचं आहे, एक एक मत संविधानासाठी महत्त्वाचं आहे. यासाठी आपल्याला या सर्वांनी, या सर्व मित्रमंडळ या भागातील सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे की एक एक यादव गोरलावर असतील त्यांनी एक 10 घरं घ्यायचं, बालाजी गंधापूर असतील त्यांनी 10 घरं घ्यायचं, आवडदे मामा असतील त्यांनी 10 घरं घ्यायचं, येडके भाऊ असतील त्यांनी 10 घरं घ्यायचं, जोशी भाऊ असतील त्यांनी 10 घरं घ्यायचं. पण माझ्या सर्वांना या कंपनीनं विनंती आहे की 10-10 घरं त्यांनी मतदान करून घ्यायचं काम ते एका एका माणसाला सोपवून टाकावं, म्हणजे 100% या ठिकाणी मतदान होऊ शकते. आज संजय भाऊ आपल्या प्रत्येक सुखात दुःखात आपल्याला धावून येतात. दवाखाना असो, पोलीस स्टेशन असो, तहसील असो, SDM office असो, आज संजय भाऊसारखे तुम्हाला नेते या ठिकाणी भागात भेटलेले आहेत. तुम्हाला काही कमी नाही. जे संजय भाऊ समजा खूप अवघड गोष्ट असेल तर मी तर तयार आहे, महेश पटेल तयार आहेत या ठिकाणी, आमचे वीराबाई तयार आहेत. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक सुखादुखात, कोरोना काळामध्ये कोणते नेते आपल्या देगलूर शहराला आलेले नाहीत. कोरोना काळामध्ये मोगलाई शिरशेटवार प्रत्येक गलोगली फिरणारा मोगलाई शिरशेटवार होता. आज कोरोनामध्ये मी स्वतःच जीव धोक्यात घेऊन फिरलो. आज मला सांगा, मी कुटुंबातला एकच प्रमुख आहे, मला काय आवडील नाहीत, माझे मुलं लहान लहान आहेत, मला सुद्धा जीवाची भीती होती. मला बरेच जण लोक म्हणले, बाबा तू का फिरतोस कोरोनामध्ये, काय तर होईल तुला. मी म्हणलो माझं कुटुंबाचं काही बरं वाईट झालं तरी चालते, पण मी ज्या पदावर बसलो माझ्या देगलूर शहराच्या जनतेला काही होऊ नये म्हणून मी यासाठी फिरत आहोत, मी सांगितलं.
प्रत्येकांना मी किट, धान्याचे किट वाटप केलो. प्रत्येक या ठिकाणी आपल्या मतदारासाठी केलोच, पण ज्या लोकांनी बाहेरून आले होते ते काय मतदार नव्हते, त्यांना जेवणाची व्यवस्था केलो, त्यांना बाहेर गाडी बांधून दिलो. यासाठी मी आज आपल्या ज्या कोरोनाच्या काळामध्ये आपण जे काम केलो त्यांच्या आशीर्वादानं मी आज तंदुरुस्त आहे. ज्या लोकांनी वडील वारले होते, वडिलाला अग्नी लावायला मुलगा तयार नव्हता, तो अग्नी लावायचं काम हा मोगलाई शिरशेटवार केलेला आहे. रात्री 2-2 वाजता त्या ठिकाणी आमचे यादव गोरलार असतील, आम्ही एका अंत्यविधीमध्ये 2-2 वाजता शिंदे सर वारले होते, यादव गोरलार माहीत आहे, शिंदे मला 2 वाजता रात्री फोन आलं, शिंदे सर आमच्या वारले आणि कोणी तिथे त्या ठिकाणी नाहीत. यादवांनी मी रात्री गेलो आणि त्यावेळेस रात्री 2 वाजता अंत्यविधी केलो. आज माझ्या सर्व माता भगिनींना विनंती आहे, आज आपण पैशाला बळी पडायचं नाही. आज लोक खूप पैसे देतील, पण आज पैसे खूप दिवस आपल्याकडे राहणार नाहीत. माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आपल्याला सर्वांनी उद्या येणाऱ्या 26 तारखेला पंजा या निशाणावर सर्वांनी मतदान करावं आणि मताच्या रूपानं आम्हाला आशीर्वाद द्यावं. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.